अरुण बरोबर. कुस्ती करा. नियमाने आणि बंधनाने बांधलेली कुस्ती आहे. शबास. व पलीकड.
पुढची कुस्ती लावण्यासाठी किरण शेठ निकम, नगर व त्यांचे सहकारी यांनी यायचे. किरण शेठ निकम.
पलीकड तुषार अरुणचा फ्रंट साल्तोचा प्रयत्न होता. सय्यदनं तो जाणलेला. ज्या फ्रंट साल्तोना या अहिल्यानगर जिल्ह्याला उपमहाराष्ट्र केसरीची तिसरी गदा दिली संदीप बारगुजेच्या रूपानं. घोटवीचा पैलवान संदीप बारगुजे. कुणाच्या डोक्यात नव्हतं, कुणाच्या मनी नव्हतं, कुणाच्या ध्यानी नव्हतं. सांगलीला कडेगावला झालेलं अधिवेशन, सगळ्यांनी ते कुस्तीचं अधिवेशन बघितलं आणि तो फ्रंट साल्तो गाजला संदीप बारगुजेचा. तोच फ्रंट साल्तो लावण्याचा प्रयत्न होता तुषार अरुणचा. कुस्ती करा. वक्त किसी का गुलाम नहीं होता. वेळ कधी कोणाला सांगून येत नसते. जीवनामध्ये माणसाला संधीचं सोनं करता आलं पाहिजे, वेळेचं सोनं करता आलं पाहिजे. आपल्या हातात असते. मातीच्या भावात विकायचं की सोन्याच्या भावात विकायचं. स्पर्धेमध्ये ज्याच्याकडे दम आहे, दमाची आणि खासाची कुस्ती आहे. करंट आणि पॉवर, करंट आणि पारा त्याची कुस्ती आहे. आपली कुस्ती, आपली मेहनत स्पर्धेमध्ये तुम्हाला दाखवता येते. इथं तुम्हाला संधीचं सोनं करता आलं पाहिजे. असा इरफान समोर ठाकलेल्या ब्लू पट्टीमध्ये तुषार अरुण. कुस्ती करा. मगाशी मी संघर्ष सांगितला. या जीवनामध्ये बिन संघर्षाचं कोणाला काही मिळालं नाही. हेच वय असतं प्रगती करण्याचं. याच वयामध्ये काय प्रगती करायची ते हेच वय. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी दर्याखोऱ्यातील लोकांना एकत्र केलं आणि रायरीच्या मंदिरात जाऊन 150 मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापनेची शपथ वाहिली. पहिला किल्ला कुठला जिंकला? पहिला किल्ला तोरणा सर केला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. वय होतं 16 वर्षाचं. वयाच्या 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी दरम्यान कुस्ती
सुरेश अण्णा विठ्ठल स्टेज कडे या तुम्ही.
समोरासमोर लागलेली आहे.
भगवान भाऊ.
असं प्रगतीचं वय असतंय.
विष्णू.
ज्या त्या वयामध्ये हे घडण्याचं आणि बिघडण्याचं वय हेच वय असतंय.
92 किलो सेमीफायनल चालू कुस्तीनंतर रोहित मोडळे कर्जत लाल काशीमध्ये या.
व
दत्ता देवकाते कर्जत निळा काशू. पृथ्वीराज वनवे जामखेड लाल काशीमध्ये या. गोवर्धन शिंदे नगर निळा काशू.
बस.
92 किलो सेमीफायनल तयारी करून आखाड्याजवळ या. चालू कुस्तीनंतर मॅट आखाडा.
या स्पर्धेमध्ये व व प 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 प.
अशोक वाळुंज इकडे स्टेज कडा. अशोक वाळुंज स्टेज कडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये.
अंकल वकील साहेब इकडे स्टेज कडे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू पट्टीमध्ये अरुण.